भक्त मारुती वानरांचा राजा केसरी आणि राणी अंजनी लग्न जंगलात सुखाने राहत होते वासुदेवाच्या आशीर्वादामुळे अंजनीला अंजनीला एक मुलगा झाला म्हणून त्याचे नाव मारुती असे ठेवले मारुती फार बलवान होता त्याचा जन्म झाला त्यावेळी सूर्य उग, उगवत होता सूर्याचे लाल लाल गोल बिंब पाहून मारुती आईला म्हणाला किती मोठे सुंदर फळ आहे हे मला ते फळ हवं अंजनी मनाली अरे वेड़िया ते फल नहीं तो सूर्य आहे आगी सा प्रचंड गोल आहे प्रचंड आहे, पटेना तो मनाला आई बघ तर खर मी उंच उडी मारतो आणि ते फळ आणतो मारुतीने सूर्याकडे जेत घेतली हा हा मनु म्हणता म्हणता मन, मारुतीने वेगात सूर्यापाशी वेगाने सूर्यापाशी गेला सूर्याला पकडण्यासाठी त्याने हात सर सरसावले अंजनी माता कौतुकाने आपल्या मुलाचा पराक्रम पाहू पाहत होती देवांचा राजा इंद्र आकाशातून हे सारे पाहत होता एक छोटासा वानर सूर्याला पकडणार की काय इंद्राला मोठी काळजी वाटू लागली जर त्याने सूर्याला पकडले जर याने सूर्याला पकडले तर हाहाकार होई जगात काळोख पसर पसरेल कुठेही पाण्याचा थेंब दिसणार नाही मग झाडे पशु पक्षी आणि माणसे ही मरून जाती, इंद्र देवाने आपले वज्र मारुतीला मारुतीवर फेकले ते मारुतीच्या हनुवटीला लागले त्यामुळे मारुती बेशुद्ध पडला मग इंद्राने त्याला उच उचलले आणि अंजनीच्या मांडीवर आणून ठेवले इंद्रदेवाचे वज्र मारुतीच्या हनुवटीला लागले म्हणून मारुतीला हनुमान असेही म्हण मन, म्हणतात मारुती हळूहळू मोठा झाला त्यावेळी सुग्रीव हा वानरांचा राजा होता मारुती त्याच्या सेनापती झाला त्याची श्रीरामाशी पहिली पहिली भेट जाईल तो श्रीरामाचा थोर भक्त बनला ओके गुड बाय